सांगा लग्न कुठे आजी?
लग्न इथंच आहे.
इथं कुठं आपल्या घरी आहे काय?
नाही, मंदिरात आहे.
कोणत्या
ते मंदिर.
काकाच्या लग्नाला या. काकाची कलवरी आली, काकाची कलवरी आली, काकाची कलवरी आली. तुम्ही विचारता असं का? थोडं थोडं लांब ना बेटा, एवढं जवळ नाही येऊ ना, थोडं लांब. गोल फिरून दाखवा एकदा,
गोल फिर.
गोल फिरा. हा तर परी आज आई परी चड्डी दिसली ना ग. तर कोमल इकडे बसलेली आहे. तर आजचा व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून तुम्ही व्हिडिओ आला असाल तर तुम्हाला सांगणार आहे आम्ही काय आहे काय नाही. तर कोमल आज तुम्हाला निमंत्रण देण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. हो की नाही कोमल?
हो.
सगळ्यांना आपण निमंत्रण देणार आहोत आता लग्नाचं, कारण की बऱ्याच लोकांना कन्फ्युजन आहे. कारण काही लोक कमेंट्समध्ये विचारताय ताई लग्न कधी आहे, काही लोक त्यांना रिप्लाय करताय की ह्या या दिवशी आहे. हां सांग तुझ्या काकाचं लग्न कधी? माकडं आले का?
हा.
बरं बाळा सांग लग्न कधी तुझ्या काकाचं? इकडे ये चल. हा भूप आहे का? हा इकडे बा. सांगा मला काकाचं लग्न कधी आहे? घ्या पे. सात कोणती सात? इकडे ये. सात कोणती?
7 तारीख होऊन गेली का? 28 मे.
हा तर <clears throat> परीच्या काकाचं लग्न कधी आहे? परीच्या काकाचं लग्न आहे
28.
28 मे.
28 मे रोजी. किती वाजता?
12:30.
दुपारी 12:30 वाजता लग्न आहे. कुठे आहे ते देखील सांगतोय मी तुम्हाला. ते पसारा खूप दिसतोय मला, परीचा मेकअप केला नेमकेच म्हणून तुम्हाला दिसत असेल. आणि बाहेर आपली आजीबाई पण आहे, ते बघा. काय करता आजी तुम्ही?
बघ.
अ आजी काय करता
हा. हा.
सांगा बरं, लग्न कुठे सांगा, लग्न कुठे सांगा,
लग्न
सांगा लग्न कुठे आजी?
लग्न इथंच आहे.
इथं कुठे आपल्या घरी आहे काय?
नाही, मंदिरात आहे.
कोणत्या?
ते मंदिराचं नाव नाही मग.
हा, मी सांगतो मित्रांनो कुठं हॉल आहे काय सगळं काही तुम्हाला सांगतो. तर लग्नाचं सगळं काही ठिकाण सांगतोय, त्यापूर्वी तयारी यांची बघूया काय काय झालेली आहे. तुम्ही काय काय तयारी केली? आमची आजीबाई आजीबाई मला मदत करते बाबाई. झालं का? हा आजीबाईने काय केलं माहिती का? हे कूलर आहे, रात्री या कूलर खाली काय केलं,
उशा ठेवल्या.
उशा ठेवल्या. तर कूलरचं पाणी गळालं, सगळ्या उशा ओल्या झाल्या.
आजी म्हणते टाकू ना.
आता उन्हाळा टाकलं तर उशा किती दिवसांनी वाळेल. आणि ही साडी जी आहे ना ती सानवीची साडी आहे. है ना बाळा? कोणाची साडी? सानीची. देऊन टाकायची आता काय?
नाही, नाही म्हणत.
नाही कशाला देऊन टाका लागेल ना बाबा.
आपल्याला आहे ना पिल्या, आपल्याला आहे ना.
मग आपल्याकडे आहे दोन दोन तीन तीन साड्या.
आपण आपल्या आत्यांना ना नवीन नवीन पिवळी साडी हळदीची. हा राहू द्या, राहू दे बाप्पा, राहू द्या.
बरं किती दिवस ठेवायची?
4 दिवस.
7 दिवस.
काय साडीचं येडण काय नाही बाबा.
बाहेर जाऊ नको ना आता. ब्लाऊज आहे ना मस्त.
नाही बा. तिचा ड्रेस तिला ठेवायचा, ह्यो ह्यो ड्रेस तिला ठेवायचा आपल्या बाय.
परे नाही बेटा, माय ना आपली.
हा,
सॉरी मग, सॉरी मग.
सॉरी म्हण मायला.
आपल्या बायला ड्रेस पाहिजे का?
नीट नीट साडी नीट घाल.
तसं नाही करू ना.
पदर काय असं करते का?
तिच्या अंगाला मस्त आला ड्रेस. मला इकडून का हा
लय मकडं तिची
का म्हणून बाय.
तिकडे नको जाऊ.
तो फोन आहे तुला. हा बाई, येऊ.
तर असं काय आहे.
मकडं तिला ती.
आणि आपल्या इथं आता आपल्याला बस्ता फाडायला तुम्हाला सांगितलेलं आहे मी, 12-13 तारखेला आपल्याला बस्ता फाडायला जायचं आहे.
करा फोन, करा दादा, पप्पाला फोन कर.
त्यामध्ये परीला अरे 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 पाय बाय, इथे जरा फिटतं बांध काही. ती साडी ढिल्लीच पडायला लागली तिला. ते पाय यायला खाली म्हणून ती ढिल्ली पडायली I think, मला असं वाटते.
ते बांधली नाही बरोबर.
ते ढिल्लीच बांधली, ते आगोळ होईल म्हणून पोटाला कासरा बसून म्हणून.
हा मग आणि तुमच्या माहितीच तो एक गोष्ट सांगू का, आज आमच्या परीची आंघोळ झालेली नाहीये.
फारशी जे
हा, आणि त्या साडी घालून मटकू राहिली.
इकडे 2 मिनिटं इकडे ना, इकडे ना, नीट बांधतो मी साडी.
चक्कर येते आता तिला, चक्कर येते.
साडी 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 फिटायला आली, साडी फिटायला आली तुझी. अगं I साडी फिटायला आली नाही काय?
नाही म्हणा नाही.
वेडी झाली परी, वेडी.
वर जा रे कोणतरी मोठाली कंदे आली.
आता मग काय करा आता त्या माकडांना, तू सांग.
पाय त्या सगळा पाय गेला ना साडी खाली.
काय करा सांग बरं परी कोमल, काय करता येईल माकडांना?
काय नाही.
काय आता ते झाड आहे म्हणून येतात ते. इकडे वडाचं झाड आहे, मग पिंपळाचं झाड आहे.
हा, आणि आज उद्या मी पत्रिका छापून घेतोय. मला बरेचसे लोक असे कमेंट्समध्ये बोललेत की एक महिना आधी पत्रिका पाहिजे, पण ठीक आहे.
आणि आम्हाला स्थळच नव्हतं माहिती,
हा, स्थळाचा प्रॉब्लेम झाला होता म्हणून आता
म्हणून आज कळालंय आता म्हणून छापून आजच नमुना द्यावा लागेल, लिहून द्यावं लागेल ना नाव बिव.
आता स्थळ कळायला आता छापून घेऊ पत्रिका, नाही का? हा हा ना, त्यात परी जाऊन फोटो टाकायचा आहे आम्हाला पत्रिकेमध्ये.
थांब ना,
परीचा फोटो टाकायचा का?
म्हणा हा हा.
लय मकडे ती साडी घातल्यावर बोलत नाही कोमल.
सर सगळ्याला दाखवत फिरती साडी घातली किती अवघड काम आहे तिचं. काय सांगा तुम्हाला मित्रांनो. तर परी आहे माझ्यासोबत. आता परीला मी लय पकडून पकडून माझ्याजवळ पकडून धरलेलं आहे.
आता सुटतच नाही.
आहे की नाही बाळा? तुझ्याकडे किती किती साड्या झाल्या बाळा आता?
चार.
4 झाल्या ना? मग आता कोणाकोणाला द्यायची आता ही? ही देऊन टाकायची बाळा? सानीला देऊन टाकू? दुसरी देऊ का?
हा, दुसरी छोटी.
छोटी साडी देऊ तिची. तुझी देऊ का? हा, मग तिची तू घातली का? बर.
एक आहे ना. सानूला एक.
सानूला एक आहे ना. बापरे, लय बोलायला लागली. काय सानूला एक आहे का? बर, देते किती मग? सानूला देते का?
हे कानातले देते का सानूला?
नाही म्हणत.
तिला आहे ना.
आहे का?
माझ्या संगच खेळले म्हणा तिला.
हा, पिन रब्बल देते का?
बरं, पिना पिना देते का?
झिट्टू देते का?
मला काय म्हणले माहिती मित्रांनो, ती म्हणे पप्पा पेढे म्हणा पेढे, आणि माझे पप्पा येडे.
हम्म.
म्हणजे हसत पळाली, फटके द्या वाटली तिला.
आपले पप्पा येडे काही हं? तसं म्हणून नाही ना पिल्या.
वडून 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 वडून. हा, उठा उठा, कुठं उठा. हा येडा बाई
परी पेडे म्हण, पेढे. आपली परी येडी.
नाही.
नाही जमलं.
कोमल आपल्यासोबत शेअर करणार आहे. स्थळाचा काय प्रॉब्लेम झाला कोमल?
कशाचं?
स्थळाचा स्थळ का बरं लवकर होत नव्हतं,
भेटत नव्हतं ना.
भेटत नव्हतं? ओके, तर प्रॉब्लेम असा झाला होता, त्यानं दोन स्थळं बघितलेत. त्यामधले एक स्थळ जे होतं ते पूर्ण ओपन होतं आणि 28 मेला पाऊस पडण्याची शक्यता असू शकते, म्हणून त्यांना पॅक हॉल पाहिजे होता. त्यामुळे आता स्थळ केलेलं आहे आणि स्थळ पण जालन्यामध्येच आहे, म्हणजे आम्ही घरून तयार होऊन जाऊ शकतो, एवढ्या जवळ आहे. टू व्हीलरवर पण जाऊ शकतो, पण आम्ही टू व्हीलर जाणार नाही, आम्ही गाडीमध्ये जाऊ, नाही का? जवळच आहे म्हणून ट्रॅव्हलिंगचा खर्च पण आमचा वाचला. तर स्थळ इथंच आहे, रोहिणी घरापासून जवळपास 1 किलोमीटर असेल किंवा अर्धा किलोमीटर किंवा 500 मीटरच्या अंतरावर असेल. काशी विश्वनाथ नावाचं एक मंदिर आहे, त्याच्या हॉल आहे तिथे आणि त्या हॉलमध्ये लग्न आहे. कळालं? तसं मी तिकडे गेलो तर तुम्हाला नक्कीच शेअर करेल कुठलं काय मंदिर आहे काय नाही, नाही का? हां, तर कोमल मला सांग की लग्नामध्ये परीला काहीतरी तू वेगळं करणार आहेस, ते काय ते शेअर करायचं का आताच?
नाही लग्नात दिसत.
लग्नात दाखवायचं? नको नको.
नको नको, ती पण नको म्हणते.
ओके, परीला काहीतरी वेगळं तुम्हाला बघायला भेटणार आहे. काय आहे ना परी? कारण की माझ्या परीला नटाचा लय शौक आहे आणि त्यावरती नटन वगैरे मस्तपैकी एकदम भारी असं डान्स पण करेल.
डान्स करा.
आहे ना परी, डान्स करशील तू?
कशी नाचशील काकाच्या लग्नात?
कसा डान्स?
कशी नाचशील दाखव.
कसा डान्स करणार बाळा? अरे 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 अरे,
काऊन विचारतो? राग राग.
बाई.
हे पिल्लू पिल्लू, काय झालं बाळा तुला? हा, अगं काय झालं? चल घरात घरात चल. अगं अगं अगं, एवढं राग नाही बाळा, तू लहान आहेस, एवढं राग नाही यायला पाहिजे तुला.
मोबाईल पाहिजे.
हा, एवढं राग नाही यायला पाहिजे बाळा. किती राग येतो पहा तिला,
मोबाईलचा मोबाईल तुटला.
कारण नसताना एवढा राग कशामुळे राग आला तुला?
तुला पकडू का तुला? हा, बाहेर जाऊन कोण बसली मग ती?
कुठं आला होता?
हुक्की आली काय तुला?
खूप आला ना बाहेर. हा.
असं काही आहे बघा. स्थळ पण तुम्हाला सांगितलेलं आहे, तारीख सांगितलेली आहे. 12:30 वाजेचं लग्न आहे. तुम्ही सगळ्यांनी लग्नाला नक्की या. तुम्हाला आमंत्रण आता सगळ्यात आधी तुम्हाला आमंत्रण देतोय. गेला का? बरं, तुम्हाला सगळ्यांना आतापासून आमंत्रण देतोय.
फक्त 2 आठवडे राहिले.
पाहुणे रावळे पाहत असेल ना ते पण या.
हां हां, आमचे पाहुणे कोणी असेल त्यांनी पण या, तुम्ही पण या. आणि येताना आहेर घेऊन नका येऊ, आहेर पद्धती बंद झालेल्या आहेत, म्हणून गिफ्ट पण काही आणू नका.
बाहेर बंद आहे.
तुम्ही फक्त उपस्थिती राहा, तेच आमच्यासाठी खूप आहे. आहे ना परी? परी म्हण माझ्या, म्हण माझ्या काकाच्या लग्नाला या
बरे म्हण ना.
सगळे या,
नक्की.
नक्की.
सगळे या.
हा हा नक्की, हा नक्की या बरं.
हा.
आमच्या परीनं आता आमंत्रण दिलंय तुम्हाला, आता तुम्हाला यावंच लागतंय. आणि कोणी येणार असेल तर त्यांना मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, तर मग त्यांच्यासाठी मी माझा नंबर वगैरे प्रोव्हाइड करेल, परत त्यांना ॲड्रेस वगैरे प्रोव्हाइड करेल, नाही का? हां, तुम्ही येणार असेल पक्क सांगा मला 28 मेला, मग मी ॲड्रेस वगैरे.
स्थळ सांगितलं मग.
हां चला, तुम्हाला भेटतो आम्ही नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या.
पडशील पडशील.
इकडे आजीबाई आहे. चला आजीबाई, जाऊ का मी आता ऑफलाईन? चला निघायचं का? चला तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये सांगा. आणि या बाळासाठी एक काय करायचे, साडीचा कलर कोणता आहे बघा, आणि तेवढं एक हार्ट पाठवा तिसाठी. आहे ना बाळा? हां चला, सगळ्यांना काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.
काय?
काय?